नालासोपाऱ्यामध्ये एम डी ड्रग्ज बनवणाऱ्या गोदामवर पोलिसांची धाड पडलेली आहे आणि विशेष म्हणजे मुंबई पोलिसांनी ही धाड पड टाकलेली आहे आणि काल सकाळपासून जवळपास सर्चिंग ऑपरेशन सुरू होतं आणि सात किलोचं एम डी ड्रग्ज जे आहेत मुंबई पोलिसांनी जप्त केलेलं आहे आणि याची किंमत अंदाजन बारा ते चौदा करोड रुपये ही किंमत सांगितली जाते. याआधी देखील मीरा भाईंदर पोलिसांनी जर हैदराबादमध्ये छापा टाकून मोठ्या प्रमाणावर कारवाई केली होती. त्यामुळे वसई विरार परिसरात ड्रग्सचं कनेक्शन कुठपर्यंत पोहोचलं आहे हा ही गोष्ट आता विचार करायला लावणारी आहे. मुंबई पोलिसांची म्हणजे मुंबई पोलिसांनी ही कारवाई केली. पेल्हार विभागात चौदा कोटी रुपयांचा एम डी ड्रग्सचा हा भांडाफोड केलेला आहे. मुंबईच्या टिळकनगर पोलिसांनी झोन सहा अंतर्गत कार्यरत नार्कोटिक्स टीमने ही काल कारवाई केली असून या प्रकरणात जवळपास पाच आरोपींना अटक केल्याची प्राथमिक माहिती जी आहे समोर आलेली आहे आणि ही कारवाई नालासोपारा पूर्व येथील रशीद कंपाऊंड येथे करण्यात आली आणि सुमारे सात किलो एम डी ड्रग्ज जप्त केले असून याची किंमत अंदाजे चौदा कोटी रुपये असल्याचं सांगण्यात येतं. तर एक कोटी रुपयाचा कच्चा माल देखील पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. पोलिसांची जी प्राथमिक माहिती आम्हाला मिळालेली त्यापैकी पाच आरोपीपैकी चार आरोपी मुंबईतील आहे तर एक आरोपी नालासोपारा येथील आहे आणि राज्यभर ही कारवाई सुरू होती. पोलिसांनी जे आहे कुर्ल्याला सुरुवातीला एक पेडलर पकडला होता आणि त्या पेडलरने माहिती दिल्यानंतर पोलिसांनी इथे छापा टाकलेला आहे. रात्री बारा ते सकाळी पाचपर्यंत इथे ड्रग्सचं उत्पादन व्हायचं आणि सकाळी पाचला इकडे म्हणजे कोणाला याचा सुगावा देखील लागायचा ना. रात्रीच्या अंधारात इथे खुलेआम ड्रग्ज बनवायचं काम सुरू होतं. वसई विरार परिसरात ड्रग्सवर याआधी देखील अनेक कारवाया करण्यात आलेल्या आहे आणि ज्या ठिकाणी ही कारवाई करण्यात आली हाकेच्या अंतरावर मुंबई अहमदाबाद महामार्ग आणि इकडे जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणावर अनधिकृत गाळे आहेत आणि या गाळ्यांमध्ये अशा प्रकारची दोन नंबरची कामं जी आहेत खुलेआम सुरू असतात. एकीकडे महापालिका सांगते की अनधिकृत बांधकामावर आम्ही कारवाई करतो, मग अशा प्रकारचे गाळे इथे उभे राहतात आणि या गाळ्यांमध्ये अशा प्रकारचे अनधिकृत धंदे अंमली पदार्थ इथे बनवले जातात आणि ह्या अंमली पदार्थांच्या नशेला जे आहेत वसई विरारची तरुणाई त्यांना सामोरं जावं लागतं. त्यामुळे आता ह्या मोठ्या गोदामावर कारवाई केलेली आहे. जे कोणी पाच आरोपी पकडले असेल त्यापैकी हे बांधकाम करणारा देखील अटक झाला पाहिजे, जमीन मालक देखील अटक झाला पाहिजे, कारण एखादी जमीन आपण अशा ड्रग्ज बनवण्यासाठी कशी देऊ शकता. रात्रीच्या अंधारात तेरी बी चूप मेरी बी चूप अशा करत हे ड्रग्ज बनवायचे. बारा ते पाच यांचा ड्रग्ज बनवण्याचा काळा धंदा सुरू असायचा आणि सकाळी पाच वाजले की हे ड्रग्ज हे मुंबई आणि आसपासच्या परिसरात वितरायचं. त्यामुळे ड्रग्सचं जाळं हे मोठ्या प्रमाणावर असल्याचं हे वसई विरार परिसरात उघड झालेलं आहे. एच पी लाईव्हसाठी प्रवीण नलावडे, वसई.